Download करा इयत्ता सातवी स्वाध्याय App Download करण्यासाठी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या लिंक वरती क्लिक करा.
वाळवंटात खूप उष्णता आहे. उत्तर. वृष्टी व बाष्पीभवन हे दोन घटक ओसाड प्रदेशाच्या बाबतीत महत्त्वाचे असून त्यावरच या प्रदेशातील जलस्रोत अवलंबून असतो. वाळवंटातील हवा सर्वत्र अतिशय कोरडी असते. वर्षातील बहुतांश काळ सापेक्ष व निरपेक्ष आर्द्रता शून्याच्या जवळपास असतो. पाऊस अतिशय अनिश्चित व अनियमित स्वरूपाचा असतो. त्याचे वितरण खूपच विषम असते. पावसाचा कोणताही निश्चित ऋतू नसतो. जो काही आकस्मिक पाऊस पडतो तो तीव्र वादळाबरोबर पडतो. जेव्हा केवळ हलक्या सरी पडतात तेव्हा जमीन थोडीशी ओली होते, परंतु उष्णतेने ताबडतोब बाष्पीभवन होऊन जाते. सामान्यपेक्षा बाष्पीभवन अधिक होत असते. काही वेळा ढगांची निर्मिती होऊन पाऊस पडू लागल्याने दिसू लागते, परंतु तो जमिनीवर पोहोचण्यापूर्वीच त्याचे बाष्पीभवन होऊन जाते. अशा प्रकारे वार्षिक सरासरी पर्जन्याचे प्रमाण अत्यल्प असते.